तर मित्रांनो, बिग बॉसचा हा आठवडा ना सगळ्यात कठीण असणार आहे आणि हे बिग बॉसने डिक्लेअर केलेच आहे सहाव्या आठवड्याच्या स्टार्टिंगला. पण ह्या वाक्याचा खरा अर्थ ना त्यांना बिग बॉसने सांगण्याच्या ऐवजीच त्यांना निक्कीने त्या वाक्याची जाणीव करून दिली. म्हणजे काल ना इतर सदस्यांचं असं म्हणणं होतं निक्कीसाठी, म्हणजे आर्याने तिची ड्युटी केली एका वॉशरूमची आणि ती निक्कीला सांगायला आली की निक्की तुझी उरलेली वॉशरूमची ड्युटी तू करून टाक. त्याच्यावर निक्कीचं असं म्हणणं होतं की मी नाही करणार टास्क तो, म्हणजे ती ड्युटी मी नाही करणार, तुम्हाला जे करायचे ते करा. मग इतर सदस्यांचं असं वर्षाताई तिच्याकडे आल्या, वर्षाताई बोलल्या की तुला रिप्लेसमेंटसाठी दुसरी ड्युटी हवी आहे का, तर ती आम्ही तुला देतो. पण तिचं असं म्हणणं होतं मी कुठलीच ड्युटी नाही करणार. मग अख्खा घर तिथे बसला त्या जागी आणि तिला ते अडवण्यासाठी तो प्रयत्न करू लागला की नाही तुला असं नाही चालणार, की हे तुझं घर नाहीये, तू जे मनमानी करतेस ते तुला अडवली पाहिजे. आणि बरोबर आहे ना, म्हणजे हा तिचा कुठला माज झाला. जर तू त्या घरात राहतेस, म्हणतेस की मी या घरची राणी आहे, हे घर माझं आहे, मग त्या घराला तू स्वच्छ ठेवण्यासाठी तू काहीतरी ते कॉन्ट्रीब्युशन देशील की नाही? तर तिचं तसं म्हणणं नव्हतं आणि ती बसलेली आणि अख्खा घर तिच्या विरुद्ध होता. एक मिनिट एक मिनिट, अख्खा घर नाही हा, तिचा जो गुलाम आहे ना अरबाज, तो आणि आपला छोटा पुढारी, म्हणजे ज्याला मोठ्या मोठ्या वार्तांसाठी बिग बॉसने घेतलेली, तो आता मागे मागे करत निक्कीच्या राहिलाय. पण जे हे दोघ जण होते ते मागच्या आठवड्यात निक्कीच्या इतक्या विरुद्ध होते पण की विचारू शकत नाही. आणि त्या दोघांमुळे म्हणजे ऍक्च्युली मेन म्हणजे अरबाजमुळे अख्खा घर निक्की विरुद्ध गेलेला. पण आता अरबाज तिच्या साथीने फिरलाय आणि तिची साईड घेतोय आणि सगळे घरचे म्हणतात की तुला आम्ही इतका मागचा आठवडा साथ दिली, जान्हवी वैभव सगळे म्हणतात की तुला आम्ही तुला जेव्हा मेंटली गरज होती तेव्हा आम्ही होतो होतो उभे, आणि आता जर ही ड्युटी करायला मानत नाहीये, हे चूक आहे, तर तू तिला बोलत का नाही? त्याच्यावर असं तिचा त्याचं म्हणणं होतं की नाही मी बोललो, एकदा बोललो, दोनदा बोललो, आता ती नाही करत आहे, हा तिचा लुकआउट आहे, हे तिचा तिचा मत आहे. पण हे असं कसं चालणार ती जर ती ड्युटी नसेल करत तर. आणि ह्यावरच इतर सदस्यांनी अशी रिॲक्शन दिली की ठीक आहे चलो तुला ड्युटी नाही करायचं आहे ना, तर तू इतर घरचा काहीच ना सामान ना ग्रोसरी ना किचन ना वॉशरूम तू तो वापरायचा, मेन वॉशरूम नाही तो वापरायचा. म्हणजे कॅप्टन ज्या वर्षाताई आहेत त्या म्हटल्या की तुला मेन वॉशरूम जर वॉश करायचा नसेल ना, साफ ठेवायचा नसेल तर तू तो वापरायचा पण नाही, तू बाहेरचा वॉशरूम वापरायचा. हा स्टँड मला सदस्यांचा खूपच आवडला आणि ते बरोबर होतं की जर तिला कुठेतरी थांबवलं नाही, तिची मनमानी तशीच चालू ठेवून ठेवली तर तिला कुठेच पॉज मिळणार नाही. आणि तिला रितेश देशमुख पण भाऊच्या धक्क्यावर सपोर्ट करतात असं म्हणून की निक्की बोलते तर बाकीचे सदस्य बोलत का नाही. पण तिच्या तिच्या मागे लागणं म्हणजे दगडावर डोकं फोडण्यासारखं आहे, इतका ती टॉर्चर करते. आणि त्याला टॉर्चर करण्यासाठी अजून तिने असं म्हटलं की मी जेव्हा कॅप्टन होती, म्हणजे इतर सदस्यांचं असं म्हणणं होतं की तू जेव्हा कॅप्टन होती तेव्हा सगळ्यांनी प्रामाणिकपणे ड्युटी केल्या ना, तर आता तू का नाही करत आहेस? त्याच्यावर तिचं असं म्हणणं होतं की पॅडी दादा माझ्या कॅप्टन्सीच्या वेळेला झोपून गेले. तेव्हा अभिजित बोलला की ते मुद्दाम नाही झोपले, ते चुकून झोपले आणि एकदा कुकडुकू वाजला. आता तिचं असं म्हणणं आहे की ठीक आहे, मी दहा वेळा झोपते, दहा वेळा कुकडुकू वाजवा. आणि ह्याच्यावर बिग बॉसने काहीच आक्षेप नाही घेतला, फक्त ते कुकडुकूवर कुकडुकू वाजवत गेले आणि ती झोपत गेली. वर्षाताईला एकदा उठवायला आले, त्यावर आर्या अशी म्हटली तिला ट्रिगर करायला की चला आपण हिच्यावर पाणी ओतूया. त्यावर ती तिला धमकी देते, हिने जर माझ्यावर पाणी ओतला ओतला ना बिग बॉस तर तुम्ही बघत राहा पुढे काय होईल वगैरे. आणि तो छोटा पुढारी बाकीच्यांना तर ज्ञान झाडत असतं, जान्हवीला एवढा ओरडतो, तू नको मला शिकवू, एक हे नको करू ते नको करू, पण निक्कीच्या सामने त्याचा आवाज बारीक होऊन जातो. तो ते बोलतो निक्कू असं नको ना करू, आपल्या बाकीच्या घरच्यांना त्रास होईल ना. म्हणजे त्याच्यावर असं म्हणते की अच्छा बाकीच्या घरच्यांना त्रास होईल का, मग ते असं म्हणतात की ग्रोसरी नाही देणार तेव्हा ना तुला दिसलं का? अगं पण बाई तू कशाला, मग तू ड्युटी करणार, तुझ्या मग अख्खा घर तुझ्या विरुद्ध का जाईल? आणि तिला मेन म्हणजे तिचा तिला हे ती इतक्या ज्या लेवलला जाते त्या लेवलला जाण्याचं कारण म्हणजेच जी लोक तिला साथ देतात. म्हणजे अरबाजचा तर मला खरंच गेम इतका बेकारवाला वाटलाय ना, ज्या आठवडा मागच्या आठवड्यात तू इतका तिच्या विरुद्ध हे करत होतास, आता ती जसे रितेश देशमुख तिला म्हटले की तू निक्की चावीचा माकड आहेस, तर आता अरबाज तिचा चावीचा माकड होऊन बसलाय. तर निक्कीचं हे असं वागणं म्हणजे स्वतःच्या टाइमला एक वेगळी रूल्स आणि दुसऱ्यांच्या दुसऱ्यांच्या कॅप्टन्सीच्या टायमाला एक वेगळे रूल्स, हे तुम्हाला पटतंय का? मला तर अजिबात नाही पटत. तर निक्कीच्या ह्या अशा वागण्यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आणि जाताना आपल्या Marathi Colour चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.